एवढी आमची परिस्थिती नाही की, कारण की ते कमवून यायचे आणि म्हणजे इथंच घरीच ते पुरत नव्हतं पैसे.
सगळं हे असताना तू आईवडिलाकडे काही हट्ट केला का नाही? तू कशा पद्धतीने तू परिस्थिती सामोरं गेला? तुला असं काही म्हणजे तू परिस्थितीशी झुंजला तू, तुझ्या असं मनात काही आलं नाही का आपली परिस्थिती एवढी ही असताना आपण हे यश कसं संपादन केलं?
हो सर. सर, मला परिस्थिती मग एवढं आमच्या घरच्याकडनं तर नसतं झालं एवढं. ते आता संदीप बापू भोंडेच्या तालमीत त्यांनी दत्तक घेतल्यामुळे एवढं हे झालं. त्यांनी मला 5-6 वर्ष म्हणजे चांगलं सांभाळलं, सगळं खायचं प्यायचं सगळं त्यांनीच सांभाळून, म्हणजे काही लागन मला ते सगळं त्यांनीच सांभाळलं. नंतर मग घरच्यांपासून काय मी पैसे घेतले नाही, त्यांच्याच ह्याच्यावर सगळं हे केलं. मग मी माझी ट्रायल पहिल्यांदा महाराष्ट्रात ट्रायल झाली माझी, मग तिथं माझा नंबर बसला. मग नॅशनलला माझा नंबर बसला. मग इंटरनॅशनलसाठी ट्रायल झाली, त्याच्यात माझा नंबर बसला आणि मी बहरीन ते स्पर्धा होत्या इंटरनॅशनलच्या जे ते खेळायला गेलो आणि तिथं सगळ्यात पहिल्यांदा कुस्ती तर माझी साऊथ कोरियावाल्याच्या पोरासंग झाली. मग परत किर्गिस्तानच्या पोरासोबत झाली. असंच एक जापानचं होतं आणि असं 6 कुस्त्या पाडत मी फायनलच्या इराणवाल्यासोबत झाली माझी कुस्ती आणि मी तिथं सुवर्णपदक मिळवलं.
18 विश्व दारिद्र्य तसंच आहे. आज तुला काय मागणी करावीशी वाटते सरकारकडं काय?
सर, सरकारकडनं माझी एकच मागणी आहे, कारण की आम्हाला राहायला घर नाही, इकडं गावाकडे बी आम्हाला घर नाही, म्हणजे आम्हाला जमीन नाही, काय नाही. असं घरच्यांनी म्हणजे माझी बी कोणी दखल घेतली नाही अजून, की मी आता सरकारकडनं एकच विनंती की मला असं राहायला बिला जागा भेटावं आणि मला असं चांगलं घर भेटावं.